नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
संघर्ष केल्यावर हमखास यश मिळते असे प्रतिपादन पारनेर नगर विधानसभेचे सदस्य आमदार काशिनाथ दाते यांनी केलं. भाळवणी येथे महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आयोजित 3 दिवसीय तालुकास्तरीय 52व्या गणित विज्ञान पर्यावरण प्रदर्शनाच्या बक्षीस वितरण सांगता समारंभात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य श्री ज्ञानदेव पांडुळे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून श्री प्रमोद तोरणे, सहाय्यक इन्स्पेक्टर, रयत शिक्षण संस्था अहिल्यानगर, गट शिक्षणाधिकारी श्रीमती सीमा राणे, स्कूल कमिटीचे चेअरमन मुरलीधर रोहोकले दादा, प्राचार्य नाईकवाडी BS, विज्ञान गणित संघटनेचे अध्यक्ष श्री सोपान गवते सर, सचिव श्री दीपक फापाळे सर, संघटनेचे सर्व पदाधिकारी, उद्योगपती श्री गोरखशेठ रोहकले, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष श्री संभाजी रोहकले सर, सरपंच सौ लीलाताई रोहकले, भाळवणी विद्यालयाचे स्कूल कमिटी सदस्य श्री संदीप शेठ रोहकले, श्री बबलू शेठ रोहकले, श्री रावसाहेब रोहकले, श्री संदीप ठुबे, विस्तार अधिकारी श्री कांतीलाल ढवळे, तालुक्यातील सर्व केंद्रप्रमुख, शिक्षक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार दाते यांनी शालेय स्तरावर अशा आयोजित केलेल्या प्रदर्शनांमधून प्रेरणा घेऊन डॉक्टर कलाम यांचा आदर्श घेऊन कल्पकता व मेहनतीच्या जोरावर शास्त्रज्ञ विज्ञानामुळे जग जवळ आलं आहे. जागतिक पातळीवर ज्ञान व कौशल्याचे महत्त्व आहे. आजच्या पिढीतील बालकांच्या बुद्ध्यांक वाढलेला आहे. शिक्षण पद्धतीत बदल होऊन विद्यार्थी घडवला पाहिजे. शासनाने मुलींचे शिक्षण मोफत करून शिक्षणाला चालना दिली आहे. शिक्षक विद्यार्थी घडवणार असून तो घडवण्यासाठी हवे ते कष्ट घेण्याची तयारी ठेवावी. मी स्वतः देखील 40 वर्ष संघर्ष करून विधानसभेत पोहोचलो. पहिल्या 5 दिवसांच्या अधिवेशनात सलग 4 दिवस मतदारसंघाचे प्रश्न मांडण्याची संधी मिळाली. 5 वर्षात सर्व क्षेत्रात आगळे वेगळे काम करणार आहे. यावेळी आपल्या अध्यक्षीय भाषणात श्री ज्ञानदेव पांडुळे यांनी भारतातील तरुण पिढीने विज्ञानातील प्रगतीबरोबर वाढवलेले प्रदूषण कमी करण्यासाठी प्रत्येकाने एक झाड लावावे, पर्यावरण समतोल राखावा अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी तालुक्यामधून प्रत्येक गटामध्ये प्रथम आलेल्या 3 अशा एकूण 35 विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह असे बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे यावेळी तालुक्यामध्ये प्रत्येक गटात प्रथम 3 आलेल्या विद्यार्थ्यांना उद्योजक श्री गोरख शेठ रोहकले यांच्याकडून पालकांसह विद्यार्थ्यांना परदेशामध्ये विज्ञान सहलीसाठी घेऊन जाण्याचे जाहीर करण्यात आले.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघटनेचे अध्यक्ष सोपान गवते सर यांनी केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री संतोष रोहकले यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पर्यवेक्षक सदानंद सोनवळे, विज्ञान विभाग प्रमुख सौ तैसिन शेख, सर्व शिक्षक, विद्यार्थी यांनी परिश्रम घेतलं. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, शिवशंकर शिंदे, पारनेर तालुका प्रतिनिधी. खास दीपावली निमित्त चला पाहुणं, आपल्याला जायचंय. पण कुठे जायचंय? टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळते. चला तर मग जाऊया पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील भव्य दिव्य व सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल. सर्वसामान्यांना परवडणारे हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल. एक निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेऊया फक्त वैष्णवी हॉटेलमध्ये. या हॉटेलची चवच लय न्यारी. पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लय न्यारी. अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोपायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर 8830578505. या हॉटेलचा पत्ता टाकळी ढोकेश्वर नगर, कल्याण हायवे, पारनेर चौक, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.